लग्नानंतर मी खूप आनंदात होते. गरोदर राहून 4 महिने उलटून गेले होते. अचानक नवरा वारला तेव्हा मी खूप रडले. पण मी माझ्या मुलांसाठी प्रवास केला. या 3 वर्षे उलटून गेली होती आणि आता मी नॉर्मल झाले होते. एक दिवस मी माझ्या मुलाला शाळेतून घ्यायला गेले. वाटेत स्मशानभूमी आल्यावर माझ्या पतीच्या कबरीवर जाण्याचा विचार आला. स्मशानात प्रवेश करताच अचानक माझ्या पतीची कबर पाहून माझे हृदय तुटले. कारण माझा नवरा, माझे नाव शीला आहे. माझ्या कुटुंबाची लाडकी मी मुलगी होते. कारण मी 4 भावांची एकुलती एक आणि धाकटी बहीण होते. ज्यामुळे माझे भाऊ माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायचे. माझ्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द त्यांच्यासाठी आदेश बनला, ज्याला ते मानत. मी लाडाने खूप बिघडली होती. त्यामुळे मी माझी प्रत्येक इच्छा माझ्या भावांना सांगायचे. त्यामुळे ते विचार न करता पूर्ण करत असत. माझा ahankar आणि हट्टीपणा इतका वाढला की मी माणसालाही काहीतरी समजू लागले. हीच माझी सर्वात मोठी चूक होती, ज्याचा धडा मला आयुष्याने दिला होता. जेव्हा मला माहीत नव्हते की माझ्या हट्टीपणामुळे मी उद्ध्वस्त होणार आहे. शीला, हट्टी नको, एक दिवस तुला भोगावे लागेल. तोटा. आई मला अनेकदा अडवायची, पण मी तिचे ऐकत असे आणि लहान मोठ्या गोष्टींवर बोलत राहायचे. माझ्याकडे बरोबर आरोग्याची कमतरता नव्हती, कारण माझे शब्द रद्द होणार नाही हे मला माहीत होते. मी माझ्या भावासोबत कॉलेजमध्ये होते आणि ड्रायव्हरसोबत. कॉलेजच्या सुट्टीत एके दिवशी परत येताना वाटेत उभ्या असलेल्या ड्रायव्हरची वाट पाहत होते. एक तर बऱ्यापैकी उशीर झाला होता आणि दुसरं म्हणजे उष्णतेमुळे मला आता खूप राग येऊ लागला होता. सेठ ड्रायव्हर पटकन येण्याची वाट बघत रस्त्याकडे डोळे लावून बसले होते. एक बाईक येऊन थांबली. बाईकवर बसलेल्या माणसाने हेल्मेट घातले होते, त्यामुळे मी त्याला ओळखू शकले नाही. मला खूप राग आला, पण मी त्याला काही सांगायच्या आधीच त्या माणसाने त्याचे हेल्मेट काढले, जेणेकरून मला त्याचा चेहरा दिसेल. माझ्या आत्याचा मुलगा होता. त्याला पाहून मला आनंद झाला. मला तो खूप आवडला. माझ्या आनंदात मी माझ्या आजूबाजूचा परिसरही विसरले. तू इथे आहेस म्हणजे माझ्या कॉलेजजवळ काय करतोस? मी हसत विचारले. हो, मी फक्त तुझ्या कॉलेजजवळ बाजारात तुला भेटायचे आहे. मला काही काम होतं म्हणून मी इथे आलो. तूच सांग, तू इथं काय करतेस? त्याने माझ्याकडे बघितले आणि त्याची नजर जमिनीवर होती. तो तसाच होता म्हणून कसातरी मला तो आवडू लागला. मला घरी जायचे आहे. मी ड्रायव्हरची वाट पाहतेय. मी खूप दमलेल्या स्वरात म्हणाले. मला घरी सोडणार का? तो काही बोलायच्या आधीच मी पटकन म्हणाले. म्हणून तो विचारातच राहिला. आता काय विचार करतोयस? मला तुला घरी सोडावे लागेल. मला सोडा. मी उदास स्वरात म्हणाले. काय विचार करतेस? पण तो माझ्याकडे बघू लागला आणि मग एक दीर्घ श्वास घेतला आणि ठीक आहे म्हणाला. तो बाईक चालू करताना म्हणाला म्हणून मी त्याच्या मागे बसले. आम्ही घरी आलो. मी घरी माझ्या आईने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला माझ्या आईला दुसऱ्या शहरात भेटण्यापासून रोखले नाही. आत्या कधी कधी आमच्या घरी यायची. ती खूप छान होती आणि माझ्यावर प्रेमही करायची. एके दिवशी राहुल माझ्या घरी आला. आत्याने सांगितले होते की तो काही दिवस काही कामासाठी राहणार आहे. मी सकाळी लवकर उठून त्याच्यासाठी नाश्ता बनवू लागले. त्याची सर्व कामे मी करायचे. हे मी सगळं का करतेय याचं घरच्यांना आश्चर्य वाटलं. पण त्याने माझी आठवण यावी अशी माझी इच्छा होती. एके दिवशी तो कोणाशीतरी बोलत असल्याचं ऐकलं. मला वाटलं की तो कोणाशीतरी बोलतोय. पण मी आत गेल्यावर खोलीत त्याने मोबाईल बंद केला. जणू त्याला माझ्यापासून काहीतरी लपवायचे आहे. मी पण विचारले नाही आणि परत आले. त्या काही दिवसांत मला सतत जाणवत होतं की तो माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. त्याचा माझ्याबद्दल एक विचित्र स्वभाव होता. पण मी खूप हट्टी होते. इतकं असलं तरी मी त्याला काहीही बोलले नाही. आणि या काही दिवसांत मी त्याच्या प्रेमात कधी पडले ते मला कळलंच नाही. तो परत जायला लागला तेव्हा माझं मन उदास झालं. मी ठरवलं होतं की आता मी हे सांगणार. माझा भाऊ तो तसाच आहे. मला राहुलशी कोण जोडू शकतो हे मी माझ्या भावाला सांगितले तेव्हा तो गप्प झाला. आता तू काहीच बोलत नाहीस, का उत्तर देतोस? मी त्यांना गप्प सोडले आणि म्हणाले, मी बोलते, मग बघू. भाईंनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला. मी आनंदाने खोलीत गेले. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे गेलो आत्याच्या घरी. आम्ही घरी गेलो तेव्हा भाऊ तिच्याशी बोलला. त्यावर तिने फक्त राहुलशी बोलून सांगेन असे सांगितले. आम्ही सगळे परत आलो. आईशी बोलून मी खूप दुःखी झाले आणि रूमवर आले. मला सतत काळजी वाटत होती. आत्याने नकार दिल्यावर दुसऱ्या दिवशी तो काय निर्णय देईल याचा विचार करत होतो. मला जीवाची भीती वाटत होती. तो कसातरी नकार देईल. ती माझ्यावर खूप प्रेम करत होती. पण आता तिच्या या वागण्याने, तिच्यामुळे मी खूप दुखावले होते. नकार मी हे बोलले, मनावर घेतले. त्याचा परिणाम दिसायला लागला. माझ्या तब्येतीमुळे सर्व भाऊ काळजीत पडले होते. ते मला पाहू शकत नव्हते. मला राहुलशी लग्न करायचंय हे मला माहीत होते. तुम्हाला वाटेल ते करा, पण कोणत्याही किमतीवर करा. मला कोणत्याही किमतीत राहुल हवा आहे. तो मिळाला नाही तर मी काहीही करीन. मी ओरडले आणि सगळे घाबरले. भाऊ त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करूनही मला तसे करण्यास भाग पाडले गेले. मी ठरवले होते की मला फक्त हवे आहे राहुल, कोणत्याही किमतीत. माझ्या भावाने जबरदस्तीने राहुलला राजी केले. मला याची पर्वा नव्हती का मी आनंदाने सर्व तयारी करीत होते. मॅचमेकिंग वगैरे ऐवजी थेट लग्न ठरले. महिनाभरानंतर मी राहुलच्या घरी आले. तो गप्प राहू लागला असे मला वाटले. पण तरीही मला माझ्या आनंदात काहीच भान नाही. कोण आनंदी आहे आणि कोण नाही या सर्व गोष्टींकडे मी दुर्लक्ष करत होते. ही माझी दुसरी चूक होती. मी माझ्या आईची.
काळजी घेतली. राहुलने घरच्या जबाबदाऱ्याही सांभाळल्या. तो सकाळी ऑफिसमध्ये माझ्यापासून लांब राहायचा आणि संध्याकाळी मित्रांसोबत आणि रात्री उशिरा घरी यायचा. मी माझ्या आत्याकडे तक्रार केली तेव्हा ती म्हणाली की ही माझ्या जिद्दीचा परिणाम. मी अस्वस्थ झाले. राहुलशी बोलायचा विचार केला म्हणून आज मला जाग आली. राहुल रात्री 12 वाजता घरी आला होता. मला खूप झोप येत होती, पण तरीही मी स्वतःला तसे तयार करायला भाग पडले. मी दरवाजा उघडा ठेवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा अचानक मी उठून आरामात बसले. तो आत आला आणि मला जाताना पाहून आश्चर्यचकित झाला. मग तो माझ्या शेजारी बसला. "शीला, तू ठीक आहेस का? " त्याने हात ठेवला. माझ्या कपाळावर हात ठेवून विचारू लागले. मी ठीक आहे. मला फक्त तुझ्याशी बोलायचे आहे. हात धरून मी म्हणाले, तुला काय बोलायचे आहे ते सांग. त्याने हात सोडला आणि म्हणाला, तू माझ्यावर रागावली आहेस म्हणजे तुला हे लग्न मान्य नाही का? तुझी अशी वृत्ती आहे बघ, मला वाईट वाटतंय तुला असं बघून. माझ्याकडे दुर्लक्ष करतोयस. मला हे सहन होत नाही. माझ्या मनात सगळी उत्तरे होती. मी सर्व प्रश्न त्याच्यासमोर ठेवले होते. त्याच्या बदल्यात तो हसून म्हणाला, यार, एवढ्या साध्या गोष्टीवर तू नाराज झालीस. मी तुझ्यावर रागावलो नाही. मी तसाच नाराज होतो म्हणून मी तुला वेळ देऊ शकलो नाही. हे बोलून तो हसायला लागला. काळजी करू नकोस. हे चालेल. आजपासून होणार नाही. त्याने माझी पूर्ण काळजी घेतली आणि सर्वतोपरी प्रयत्न केले. मी आनंदी होते. आता सर्व काही ठीक आहे. मी 4 महिन्यांची गरोदर होते. आता राहुल आणि मी खुश आहोत. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.